साईज म्हणजे साईज घेतलंय त्यांनी.
उघडलं केवढं
आवरेज नाही. नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो होतो इथं शेरोडी या गावामध्ये. तर आपले शेतकरी जे भाऊ होते, तर यांचा कांद्याचा प्लॉट आहे. तर नेमकं ह्या कांद्याच्या प्लॉटमध्ये त्यांनी कशा प्रकारे उत्पन्न काढताय तर ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. काय वापरलं होतं, काय नाही, कशा पद्धतीनं चांगलं म्हणजे खराब कांदा असताना पण त्यांनी चांगला कांद्याचं उत्पन्न कसं घेतलं, तर आपण नाही का त्यांच्या पद्धतीनं घेतलं.
कशा पद्धतीने थोडक्यात.
नमस्कार भाऊ, आपलं नाव सांगा,
नमस्कार नमस्कार. ज्ञानेश्वर दत्त इंगळे, गाव शेरोडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
गाव, तालुका. बर, तर भाऊ आम्हाला शेतकऱ्यांना सांगा की ह्या वर्षी तुम्हाला कांद्याचं उत्पन्न कसं राहिलं, म्हणजे कांद्याचा खर्च किती झालेला होता आणि कांद्याचं उत्पन्न एकंद म्हणजे कांद्याचं पीक होतं तुमचं हे एकंदरीत सुरुवातीपासूनचं कसं काय होतं, आणि ज्यावेळेस तुम्ही काही विशिष्ट कांदा फुगवणीसाठी औषधं वापरले तर याचा रिझल्ट तुम्हाला कसा आला, तर थोडक्यात शेतकऱ्यांना सांगा की तुमचा कांद्यावरती पीक कसं होतं पहिलं.
कांदा लागवड केल्यापासून तर त्याच्यावर थोडा डेव्हलपमेंट चांगला झाला प्लॉट, पण शेवटचा पाऊस आल्यामुळे काय झालं, पातीवर परिणाम झाला. कांदा हा पावसाच्या स्थितीमध्ये नव्हता राहिला.
बरं,
तर आपण शुभम ॲग्रोचं फुगवण स्पेशल किट वापरली होती,
हो हो, कांदा फुगवण स्पेशल.
कांदा फुगवण स्पेशल किट वापरली होती.
बरं, मग ते वापरल्याच्या नंतर तुम्हाला काय फायदा झाला असं?
तर त्याच्यानंतर नाही पातीवर तर काय माल वाटला नाही, पण खाली माल एकदम व्यवस्थित वाटला.
अच्छा, म्हणजे आपल्या कांदा जो आहे हा याची पात अं, म्हणजे ह्या कांद्याची पात जी आहेत ही कांद्याची पात वाढलेली नाही, पण खाली जर कांद्याची साईज पाहिली तुम्ही तर कमीत कमी साठ ते सत्तर एम एम पर्यंत नाही का या कांद्याची साईज झालेली आहे.
आता हम्म. हा हा
म्हणजे जवळपास उन्हाचा कांदा जो येतो ह्या उन्हाच्या कांद्यासारखी या कांद्याची साईज झालेली आहे.
बस बस साईज झालेली आहे, बरोबर.
म्हणजे आज जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्याचं काय म्हणणं असतं का कांदा जेवढा पाथीवर राहील तेवढी खाली साईज बनन, पण तुम्हाला तसं वाटतंय का तुमच्या प्लॉटमध्ये तसं काही वाटतंय का?
हम्म, हम्म. नाही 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 नाही, आता ह्यो कांदा बघा तुम्ही, याचा त्याचं मान
हा, आता हे बघा, हा कांदा आहे, फक्त बघू शकता तुम्ही की या कांद्याचे पात काहीच नाही, याला काहीच पात नाही.
काहीच नाही.
तर तुम्ही जर बघितलं ना याला हे जे हिरव्या पत्त्या दिसतंय का, तर फक्त तीनच पत्ते आहे बघा हे हिरव्या, पण तरी पण या कांद्याची साईज बघा कशी. म्हणजे विशेष म्हणजे काय आहे, आता जर तुम्ही मार्केटमध्ये बघितलं तर भरपूर शेतकऱ्यांनी खत औषधं वापरून भरपूर खर्च केलेला आहे, पण कांद्यामध्ये उत्पन्नामध्ये नाही का फेल गेलेले.
वापरले वापर वापरले हम्म.
पण यांनी हे शुभम ॲग्रो कंपनीचं नाही का कांदा फुगवण स्पेशल जे किट आहे हे वापरलं होतं आणि त्याचा वापरल्यामुळे तुम्हाला यांना पुरेपूर फायदा झाला.
बरोबर.
तर माऊली भाऊ, आपण शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकता?
नाही, शेतकऱ्यांसाठी सांगायचे एक तात्पर्य, पंचवीस दिवसाच्या कालावधीमध्ये माल हे असा बनलेला आहे तो.
हो हो म्हणजे तुम्ही सोडल्यापासून पंचवीस दिवसामध्ये, म्हणजे जर आपला कांद्याचं पीक जर तीन महिन्याचं असेल तर शेतकऱ्यांनी दोन महिन्यापासून पुढे हे सोडलं सोडायला सुरुवात करायला पाहिजे.
पंचवीस दिवसाचा, पंचवीस दिवस. हो हो. सुरुवात करावं, सुरुवात सुरुवात करावं.
बरोबर.
नाही, शुभम ॲग्रोचे प्रोजेक्ट आहे, खूप चांगलं आहे.
बरं, अजून अजून तुम्हाला एक विचारायचं आहे, आता हे तुम्ही ज्यावेळेस सोडलं तर तुम्हाला असं काही वाटलंय का की कांदा कुठं तुमचा खराब झालाय, सोडल्यामुळे काही खराब होतो?
हा, बोला. हम्म, हम्म. नाही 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 त्या
कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांना शंका काय येतो, मग कांद्याला सोडल्यामुळे मग कांदा नंतर सडतोय का, खराब होतो?
तुमच्या शुभम ॲग्रोच्या स्पेशल किटमुळे काय होतं, कांदा फुगवण्यासाठी त्याला जारवा तयार होतो, म्हणजे स खराब व्हायचा काहीच त्याचा परिणाम नाही, दुसरा परिणाम.
हम्म बरोबर बरोबर. म्हणजे जर तुमचा कांदा जर पोसत नसल तर त्याला कारणीभूत जर म्हणलं तर काय कारण, त्याला मुळं राहत नाही खालून, त्याच्यामुळे ते अन्नद्रव्य घेऊ शकत नाही.
हा, त्याला मुळ मुळ राहत नाही, घेऊ शकत नाही, बरोबर.
आणि हे औषध सोडल्यामुळे काय होतं, याची मुळी थोडीशी वाढते, मुळी वा चांगल्या प्रकारे मुळी वाढते आणि मुळी वाढल्यामुळे काय होतं, कमी पातीच्या साईज मध्ये सुद्धा कांदा बनू शकतो.
हा, अन्नाद्र बरोबर, कांदा बनवू शकतो, बरोबर.
चला, धन्यवाद भाऊ, तुम्ही छान प्रकारे आम्हाला माहिती दिली त्याबद्दल आभारी आहे.
धन्यवाद धन्यवाद. ठीक आहे, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत नाही का जे बी कांदा उत्पादक शेतकरी आहे, आपल्या जवळचे मित्र असेल तर त्यांना हा व्हिडिओ नाही का जास्तीत जास्त शेअर करा. आणि खाली आमचा नंबर दिलेला आहे, तर तुम्हाला जर प्रोडक्ट पाहिजे असेल तर ह्या नंबरवरती फोन केल्याच्या नंतर तुम्हाला प्रोडक्ट उपलब्ध होऊन जाईल. धन्यवाद.